शिंदे फडणवीस आणि अजित पवार या तिघांनी लक्षात ठेवलं पाहिजे आम्ही जर मुंबईत आलो आम्ही मला त्याने डिक्लेअर केले आम्हाला तुम्ही खायला देऊ नका फक्त आमची एकच सोय करा हा हा फक्त आम्हाला संडासला जायची सोय करा सरकारमध्ये जर लक्षात कारण आता मराठा आता मराठा मुंबई आक्रमण करण्यासाठी मुंबई जिंकण्यासाठी आमचं पाऊल आहे या दोन चार दिवसात पाणी देऊन घ्या द्यायचं असं फवारणी मारायची असली मारून घ्या तयार व्हा लढाईला जसं पंढरपूरला आपण खर्चि बांधून जातो पायी जातो तशा पद्धतीचा हा पूर्ण महाराष्ट्र मुंबईत नाही पूर्ण महाराष्ट्र आम्हाला शाफ करून दाखवायचं आहे आणि आमची ताकद काय आहे हे, हे शांततेच्या मार्गानं सरकारला दाखवून देऊ आणि मित्र ट्विटरचा अकाउंट उघडून ट्विटरवरून बातम्या टाकवा एक लाख बातमी गेली की जगाचा विषय होतो हे लक्षात घेतला पाहिजे पुन्हा याची आठवण मी का करून देतोय जगाचा दबाव भारतावरती वाढला पाहिजे की देशात काय चाललंय याचा जबाब देशानं आमच्या भारताला विचारला पाहिजे याच्यासाठी तरुण मित्रांनो या सगळ्या यंत्रणेचा वापर करा काम धंद्य काय हात ते आटोपून घ्या मी बी दिवसभर काम करावं संध्याकाळी कीर्तनला चलाव मलाही माहित आहे सात आठ दिवस आता काय आपल्याला सुट्टी नाही आणि कीर्तनकार आणत असते वेळी कसे आणायचे त्याला पहिला प्रश्न विचारायचा दादा कीर्तनाची डेट घेत असते वेळी तुला सोयाबीनला कोणता औषध मारव ते कळतंय का। कापसाला किती पाणी कवा द्यावं लागतंय ऊस किती कांड्यावर आल्यावर त्याची रिकवरी निघते कोणत्या कांड्यात कोणती निघते आणि काय होते म्हणून अठरा एकशे एकवीस चा उतारा काय आहे शहाऐंशी झिरो बत्तीस चा काय आहे ऐंशी चौदा चा काय आहे हे सगळं ज्या कीर्तनकाराला येत आहे असेच कीर्तनकार कीर्तनाला बोलवायचे जे। की जेणेकरून समाज शहाणा झाला पाहिजे आम्ही शेतकरी आमचा कीर्तनकार शेतकरी आमचे टाळकरी टाळकरी शेतकरी असे सगळे असले पाहिजे वर्दंग शेतकरी पुढे शेतकरी म्हणजे म्हणे पाहिजे त्या ज्या दिवशी शेतकरी कीर्तनकार असेल त्या दिवशी तो कीर्तनकार शेतकरी आत्महत्येचा विषय कीर्तनात मांडील आणि हा विषय त्या ठिकाणी अरे हमी भावापेक्षा कमी भाव देणार सरकार हे कसलं सरकार असं एकोणीसशे ला डॉक्टर पंजाबराव देशमुख यांनी म्हटलं होतं हे लक्षात आलं पाहिजे आणि तीच परिस्थिती अजून आहे आणि म्हणून या ठिकाणी आम्हाला आमचा देश जर उभा करायचा असेल तर आम्हाला पहिल्यांदा संघटित झालं पाहिजे आणि मित्र हो कुठलीही जात तुम्हाला दुश्मन म्हणून म्हणून जर सांगितली असेल तर त्याचा पहिल्यांदा सोचून विचार करा माझ्या कंदारला जरांगे पाटलाची सभा होती मैदान कमी पडलो दादा जागाच नका कंदारच्या पूर्ण मुसलमान समाजाने कमिटीनं निर्णय घेतला की मराठा समाज आमचा मोठा भाऊ आहे आणि त्याच्या हक्काचं आंदोलन करत असल्यावेळी त्यांना जागा कमी पडतय कब्रस्तानच्या बाजूला मुस्लिम समाजाची पंचवीस एक्कर जमीन होती ती पंचवीस एक्कर जमीन मुस्लिम समाजाने स्वतः जेसीबी लावून साफ केली झाडं झुडपं वाढलेली आणि ती जमीन जरांगे पाटलाच्या सभेसाठी उपलब्ध करून दिली एवढच नाही तर जेवढे लोक कंदारला ला आले होते एवढ्या लोकांच्या खिचडीची सोय संपूर्ण मुसलमान समाजाने केली आणि म्हणून लक्षात घ्या कोणी येऊन जर तुम्हाला सांगत असेल सिद्धीच तर ठरवायचं आम्ही आरक्षणाला गेलो होतो कोणाचं जेवलो मुस्लिम समाजाचं जेवलो पाणी कोणाचं पेलो मुस्लिम समाजाचं पेलो मी मुद्दाम सांगतोय ज्या ज्या वेळेला मुस्लिम समाजावर जर संकट आलं तर त्या वेळेला उपकार माणसानं टोन घेऊ नाही आम्हाला त्याने पाणी पाजलंय आम्हाला त्याने जीव घातलंय उद्या जर मुस्लिम समाजावरती संकट आलं तर मोठा भाऊ म्हणून मराठा समाजानं त्याच्या पाठीमाग नाही पुढे उभा टाकून ते संकट अंगावर झेलण्यासाठी तयार राहावं कारण आता महाराष्ट्रात यम फॅक्टर नक्कीच उभा टाकणार आहे आणि यम फॅक्टर जर आला तर हे सगळे लोक जमीन दोस्त होणार आहेत हे सरकारला आम्ही इशारा देऊ इच्छितोय आणि म्हणून आम्ही समजलं पाहिजे आमचे शत्रू कोण आहेत आणि आमचे मित्र कोण आहेत आमच्या पोरांना आंदोलनात भेकवायचं काम केलं आमच्या पोरायला किल्ले दाखवायला नेलं आणि आमचे पोरं स्पर्धा परीक्षेतून बाहेर काढायचं काम केलं महत्वाची गोष्ट एकाच मिनिटात सांगतोय तुमचं भूमी अभिलेख कार्यालय कुठे आहे वासी चा नुसती अशीच लढाई लढल्यानं लड़ जमना काही कायद्याची लढाई लढावी लागते लड़ा वाशीच्या भूमी अभिलेख कार्यालयात एकशे तेहतीस आणि चौतीस नावाचं एक ना तिथं रजिस्टर आहे नमुना नंबर तेहतीस आणि चौतीस त्याच्यामध्ये तुमच्या सगळ्याच्या नोंदी मोडी किंवा उर्दू भाषेत कुणबी या नावा नाही त्या पहिल्यांदा शोधून काढा माझ्या गावात असंच अधिकाऱ्यांना सांगत होतं एकही नोंद नाही म्हणून मी पूर्ण चौकशी केल्यानंतर कलेक्टरनं लिहून दिल्यानंतर मी माझ्या गावात माझ्या तालुक्यातल्या पहिल्यांदा बहात्तर नोंदी त्या ठिकाणी कुणब्याच्या काढून दाखवल्या म्हणजे माझं पूर्ण गाव माझं पूर्ण गाव त्या ठिकाणी आज ओबीसी मध्ये बाराशे सर्टिफिकेट माझ्या गावाला मिळू शकतात म्हणून तुमच्या सगळ्याचे रेकॉर्ड आहेत तिथं अठराशे एक्क्याऐंशी च तुम्हाला लिहून घ्या लिहून वाटतं तर अठराशे एक्क्याऐंशी च पक्का बुक नावाचं रजिस्टर आहे त्या पक्का बुकाच्या प्रत्येक पानावरती तुमचा सर्वे नंबर असतो सर्वे नंबर मध्ये तुमची जात लिहिलेली असते ती शोधली पाहिजे पक्का नऊ तीन नऊ चार या नावाचे दोन रजिस्टर आहे त्याच्यामध्ये सुद्धा त्या ठिकाणी तुमच्या जातीची नोंद असू शकते आणि बघा लक्षात घ्या आणखी आणखी एक महत्वाची गोष्ट माणसाला धर्मात जाता येते पण जातीत जाता येत नाही एखादा म्हणून धर्मांतर करू शकतो पण जाती अंतर करू शकत नाही मग आमचा प्रश्न हे आहे की अठराशे एक्क्याऐंशी ला आम्ही कुणबी होतो कोण होतो आम्ही कुणबी होतो अठराशे एक्क्याऐंशी ला आम्ही जर कुणबी होतो तर दोन हजार तेवीस ला आम्ही मराठा कसे झालो याचं उत्तर सरकारनं आम्हाला दिलं पाहिजे आमची जात कुणब्याची आहे आणि प्रवृत्ती मराठ्यांची आहे कारण आम्ही राष्ट्रगीतात सांगितलेलं आहे पंजाब असिंध गुजरात मराठा म्हणजे जो अन्याच्या विरोधात लढतो तो मराठा असतो आणि जो शेती करतो तो कुणबी असतो या सगळ्या नोंदी तुम्ही मोडीच्या मार्फत माझ्या गावामुळं महाराष्ट्रातल्या पूर्ण तालुक्याची तिसरी चौकशी लागली कारण कलेक्टरनच लिहून गेले तर एकही नोंद नाही म्हणून कलेक्टर उघड पडले तहसीलदार उघड पडले सगळे लोक उघडे पडले त्यांनी वरी वरीवरीच लिहून दिला होतो तर नोंदीच नाहीत म्हणून आम्ही जेव्हा रजिस्टर काढले त्यावेळेला नोंदी निघाल्या तुमच्या घरी जुने काही जर ते वाकडे वाकडे लिहिलेले जर बॉन्ड पेपर असतील तर ते बॉन्ड पेपर काढा तुमचे जुने एकोणीसशे सदुसष्टच्या अगोदरचे जर निर्गम असतील तर त्या निर्गम मध्ये तुमचा उतारा काय आहे कुणबी म्हणून जर असेल तर त्याला त्या ठिकाणी सर्टिफिकेट मिळू शकते सगळे कागद बाहेर काढा तपासा आज घडीला महाराष्ट्रामध्ये अर्धे मराठे तर ऑलरेडी आहेत आता प्रश्न कोणाचा आहे की ज्याच्या नोंदी ज्याच्या नोंदी कुणबी नाहीत मराठा आहेत त्याच्यासाठी आपल्याला मुंबईला जायचं आहे हे सगळ्यांना लक्षात घेतलं पाहिजे अर्धे लढाई आपण जिंकलेली आहे हत्ती गेलाय शेपूट शेपूट राहिले आता लढाई आपल्याला शेपटासाठी लढायची आहे पण त्या शेपुटवाल्या संघ लढायचा आहे विशेष विशेष आहे आणि म्हणून तुकाराम महाराज असं म्हणतात सर्व भावे दिन तुका म्हणे महाराज म्हणतात मी सर्व अर्थानं दिन आहे आणि या तीन हीन आहे आणि हीन असणाऱ्या माणसाला त्या ठिकाणी उच्च लेवलचा दर्जा मिळावा याच्यासाठी जगद्गुरु रायनी हा संघर्ष केलेला आहे विठोबा रखोमाई